नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मुंबई गोवा महामार्गावर वावे दिवाळी नजीक दुचाकीला इनोव्हा कारची धडक, एकाचा दुर्दैवी मृत्यू. मुंबई गोवा महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असताना शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास इंदापूरनजीक वावे दिवाळी येथे भारत सरकारची गाडी इनोव्हा व दुचाकी यांच्यामध्ये भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये इनोव्हा कारने दुचाकीस्वाराला मागून धडक दिल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. याबाबत सविस्तर घटना अशी की रोहा तालुक्यातील महादेववाडी येथील राजाराम अनंत धारदेवकर, वय वर्ष 64, MH 06 BX 1883 हे रोहा येथून माणगावच्या दिशेने जात होते, तर भारत इनोव्हा MH 06 CS 3499 ही गाडी मुंबईच्या दिशेने माणगावकडे जात असताना इंदापूरनजीक वावे दिवाळी येथे इनोव्हा कारने मागून दुचाकी वाहनाला जोरदार धडक दिली. त्यामुळे राजाराम धारादिवकर यांचा जागीच मृत्यू झाला. या मृत व्यक्तीला माणगाव शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. अधिक तपास माणगाव पोलीस करत आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी दीपक दपकेसह तृप्ती भोईर, माणगाव, रायगड.